मराठी अण्णाभाऊ साठेंच्या लोकसाहित्याची मराठी, शाहिरांच्या डफांचा बोल म्हणजे मराठी, संतांच्या विचारांची मराठी, महाराष्ट्राच्या भूमीचा जय जयकार म्हणजे मराठी, महाराष्ट्राचं गौरव म्हणजे मराठी. माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातही पैजाशी जिंके, ऐसी अक्षरे रसिक मेळविन. योग मार्गाचे संस्कृत ग्रंथातील वर्णन हे परिभाषिक शब्दात आहे. ते शब्द जसेच्या तसे न वापरता मराठीत योग मार्गाचे वर्णन ऐकायला रसिक श्रोते तयार होतील का? याचे समाधान प्रस्तुत ओळीत संत ज्ञानेश्वरांनी मांडले आहे. तर दुसऱ्या बाजूला आपल्या कर्तृत्वाला उजाळा देण्याचं काम हे केवळ मातृभाषा करत असते, तेव्हा आपल्या भाषेवर प्रेम करायला शिका, हेच कवी कुसुमाग्रजांनी वारंवार पटवून देण्याचा अट्टहास केला आहे. मराठी असे आमुची मायबोली, जरी भिन्न धर्मानुयाची असू, हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू असे आमच्या हनुमंदिरी. या ओळीप्रमाणे आपल्या मायबोलीची गोडवी गाणारे आम्ही खरंच तिचं पांग फेडत आहोत का? हा भला मोठा प्रश्न आजच्या काळात समोर उभा राहतो. तेव्हा नमस्कार, माझं नाव ऋषिकेश सोपानराव कदम, सौ रुक्मिणीबाई आंबोरे विद्यालय, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, इयत्ता 10वीचा विद्यार्थी आपल्यासमोर विषय मांडतोय, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. मराठीचं वर्णन करताना डॉक्टर निलिमा गुंडी सांगतात की आपल्या भावजीवनाला खरा आकार हा केवळ मराठीमुळेच आला. तेव्हा मराठी ही केवळ एक भाषा नाही, तर आपलं जिव्हाळ्याचं नातं देखील आहे. विविध संत साहित्यिकांमुळे मराठीला एक वेगळा दर्जा प्राप्त झाला. मराठी विषयी लिहिणाऱ्या विपुल साहित्यिकांमुळे आज मराठी एक प्रमुख भाषा म्हणून ओळखली जात आहे. सर, मातृभाषेविषयी आपल्या मनात आपुलकी असते. आपल्या आईविषयी जसं आपलं नातं प्रेम आणि आपुलकीची सांगड घालतं, अगदी तीच आपुलकी आपल्याला मराठीबाबत देखील वाटते. तेव्हा मात्र मराठीने आईचा दर्जा देखील प्राप्त केला. त्याविषयी लिहिताना संजीवनी मराठे लिहितात, माय मराठी तुझ्यासाठी तन मन धन मी वाहियले, माय मराठी तुझ्यासाठी तन मन धन मी वाहियले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगून राहियले. तेव्हा मात्र मराठीबाबतचा अभिमान हा उंच शिखर गाठायला लागतो. पण कोणत्याही विषयाच्या फक्त चांगल्याच बाजू मांडणं हे देखील आजच्या काळात योग्य ठरणार नाही. कारण आज जर प्रगती साध्य करायची असेल तर मातृभाषा बोलून चालणार नाही, हा विचार लोकांच्या मनात घर करून चाललाय. तेव्हा मात्र मराठीबाबतचा अभिमान हा कळत न कळत कमी होतोय आणि आपलं मन मातृभाषेला तुच्छ मानायला लागतं. परंतु याच गोष्टीचा जर खोलवर विचार करायचा झाला तर जपान आणि रशियासारख्या देशांची प्रगती होणं अशक्यच मानावं लागेल. तेव्हा मात्र हा विचार केवळ आणि केवळ मनाचा खोलपणाच मानावा लागेल. सर, एक काळ असा होता की खेडेगावातील एखादा तरुण शहरामध्ये जाऊन बिनधास्त मराठी बोलायचा. त्यानंतर असाही काळ आला की शहरामध्ये इंग्रजी बोलली जात असल्यामुळे तोही इंग्रजी बोलायला लागला. पण काळ बदलला, पण त्यावेळी अशी अडचण आली की त्या तरुणाला मराठी शब्दांसाठी इंग्रजी पर्याय शब्द सापडत नव्हता. काळ बदलला आणि तोच तरुण उत्तम इंग्रजी बोलायला लागला व ते जेव्हा सुट्ट्यांमध्ये गावाकडे येतो तेव्हा मात्र त्याला इंग्रजी शब्दांसाठी मराठी पर्याय शब्द सापडत नव्हता. तेव्हा मात्र प्रतिष्ठेच्या पोकळ कल्पनात गुरफटलेल्या आमच्या या मराठी मनाला अजून देखील इंग्रजीचंच आकर्षण आहे.
सर, पूर्वीचा जर विचार करायचा झाला तर संस्कृत जर देवे केली तर प्राकृत या काय चोरापासून झाली. या प्रखर शब्दात संत एकनाथांनी संस्कृतचे जनतेवरचे आकर्षण यावर आवाज उठवला आणि मराठीला देखील ऐतिहासिक दर्जा प्राप्त करून दिला. मग आज देखील 21व्या शतकात याच क्रांतीची गरज आम्हाला भासत आहे. नंतरच्या काळात अण्णाभाऊ साठेंचं लेखन हे मराठीचे शृंगार म्हणून उधळले, तर कवी कुसुमाग्रजांचं लेखनामुळे मराठी अधिकच समृद्ध झाली. संतांनी केलेल्या समाज प्रबोधनामुळे मराठीचं पावित्र्य शतकानुशतके राखलं गेलं, तर ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमुळे मराठी अधिकच बहरली. सर, मराठीचा इतक्या वर्षांचा प्रवास जर काही टप्प्यात सांगायचा झाला असला तर कधी भजनाच्या बोलात तर कधी कीर्तनाच्या रंगात, कधी भजनाच्या बोलात तर कधी कीर्तनाच्या रंगात, कधी शाहिरांच्या काव्यात तर कधी लावणीच्या तालात मराठी नाचली, गायली. सर्वांसोबत राहून एक नातं निर्माण केलं. सर्वांना शब्दांचा मलिदा देऊन आई देखील म्हणायला लावलं आणि सर्वांना शब्दांचा अमृत पाजून स्वतः मात्र अमर झाली. तिच्या या प्रवासाबद्दल लिहिताना मृणालिनी जोशी लिहितात, रान वाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, रान वाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊन या नाना बोली माझी मराठी सजली. तेव्हा मात्र मराठीबाबतचा अभिमान हा मातृत्वाचं स्थान देखील छोटं करून टाकतं. सर, कोणत्याही भाषेचा जेव्हा आपण संरक्षणाचा विचार करतो तेव्हा त्या भाषेची शक्तिस्थळे जाणून घेणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं ठरतं. मराठी आपल्या मनातली भाव सूक्ष्मपणे सांगते, तेव्हा तिचं अर्थ सौंदर्य कळाल्यावरच लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे कवी सुरेश भट्टांचे वाक्य खरा बोलायला आपण खऱ्या अर्थाने पात्र ठरू. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनपूर्वक धन्यवाद.